खाली घोटकरांचा सर्जा खाली सीमला पळा निघाली. तुफानी पब्लिक आहे मित्रांनो, बघू शकता. चला आपण जाऊया मित्रांनो, चला आपण जाऊया. स्पॉन्सर बिन्सर जबरदस्त आहे घोटकरांचा सर्जाला, बघूया. चला एक मिनिट, चला मित्रांनो बघूया. घोटकरांचा सर्जा आला मित्रांनो, घोटकरांचा सर्जा. इकडे बकासूर आणि घोटकरांचा सर्जा. मित्र सेलिब्रिटी बघू शकता मित्रांनो, तुफानी पब्लिक आहे, तुफानी पब्लिक. आणि घोटकरांचा सर्जा आणि बकासूर सीमला पळा निघाला मित्रांनो, बघू शकता इकडे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, सगळे स्पॉन्सर आहेत आणि घोटकरांचा सर्जा आणि बकासूर सेमीला. खरोखर पब्लिक बघू शकता मित्रांनो, तुफानी पब्लिक त्यांच्या पाठीमागं बघू शकता मित्रांनो, तुफानी पब्लिक आहे ह्या ह्या जोडीसाठी मित्रांनो. बरोबर बघू शकता दादा बिदा सगळे आहेत, स्पॉन्सर आहेत भरपूर आहेत. आणि खरोखरच आज घोटकराचा सर्जा आणि बकासूर पाहायला निघाले मित्रांनो सेमीला. पब्लिक बघू शकता मित्रांनो, पब्लिक बघू शकता. दादा बिदा भरपूर जण आहेत आणि मोहिल शेठ आहेत आणि खरोखर त्यांचे फॅन आहेत. फॅन बघू शकता मित्रांनो, फॅन जबरदस्त मित्रांनो. पब्लिक एक मिनिट एक मिनिट मित्रांनो, पब्लिक बघू शकता. हो हो दादा.
प्रेक्षकांना बाहेर काढून द्यायचं. चला बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे.
मित्रांनो, असं पब्लिक नाव कमवलं आपल्याच नववा हिंदकेसरी बकासूरनं खरोखरच
दिनांक बारा पंचवीस रोजी आंगेवाडी भूकंप तालुका मुळशी जिल्हा पुणे पर्वत.
आज.